लोकांचा रोजचा प्रवास असेल किंवा दळणवळणाचे साधन सुयोग्यरित्या व्हावी यासाठी पादचारी जो पूल आहे किंवा रस्ते असतील किंवा सबवे असेल हे मुंबई महानगरपालिकेतर्फे किंवा एम एम आर डी एतर्फे तयार केले जातात. मात्र या संपूर्ण जे आहे आपण परिस्थितीकडे पाहिलं तर अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डे पडलेले दिसतात, पादचारी मार्गांवर जे आहे गर्दुल्ल्यांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येतं. तर अशाच प्रकारची जी घटना आहे ती मालाड पूर्व आणि पश्चिम मार्गाला जोडणारा जो सबवे आहे, जो दत्त मंदिर मार्गाजवळ आहे त्या ठिकाणी दिसून येते. या सबवेची अतिशय दयनीय अवस्था झाली असल्याचंच एकंदरीत या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. आपण जर पाहिलं तर या व्हिडिओमध्ये किंवा त्या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये गटारे तुंबली असल्याचं दिसतंय. आता पावसाळ्यापूर्वीच ही गटारे तुंबलेली आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी साचलेलं आहे. वाहतूक जेव्हा ये जा होते त्या ठिकाणी त्यावेळेस ते पाणी उडतं आणि त्याची दुर्गंधी देखील संपूर्ण सबवेमध्ये पसरलेली आहे. यामुळे वाहतुकीसाठी असेल मोठा अडथळा निर्माण होतो, तर कुठेतरी त्या मार्गावरून ये जा करणारे जे पादचारी आहेत त्यांना देखील या दुर्गंधीचा, या कचऱ्याचा सामना करावा लागतो. ही बाब इतकीच नाहीये तर जी भिंत आहे सबवेमधील ती देखील अतिशय ढासळलेल्या पद्धतीत दिसून येते आणि कोण कधीही ही भिंत कोसळू शकते अशी स्थिती देखील उद्भवू शकते असं एकंदरीतच या सबवेमधून जाताना दिसून येते. मात्र आणखी एक बाब इथे निदर्शनात येते ती म्हणजे त्या ठिकाणी जे लोखंडी रॉड आहेत त्या सबवेच्या ठिकाणी लावण्यात आलेले ते देखील गंजलेल्या अवस्थेत दिसून येत आहेत. त्याच्यावरच जो आहे तो जाहिरातीचा फलकही लावण्यात आलेला आहे. मात्र या परिस्थितीमधून देखील जे आहे अनेक पादचारी त्या ठिकाणाहून दररोज मार्गक्रमण करत असतात, दळणवळणाची साधनं या ठिकाणाहून पार पडत असते, बस देखील या ठिकाणाहून जात असल्याचं दिसून येते. मात्र या संपूर्ण जे आहे परिस्थितीकडे मुंबई महानगरपालिकेचं दुर्लक्ष होतंय का की दुर्लक्ष केलं जातंय हा सवाल उपस्थित होतोय. पादचारी ज्या ठिकाणाहून जात असतात तो मार्ग आपण पाहिला तर त्या ठिकाणी काही रॉड लावण्यात आलेले आहेत, ते रॉड देखील मोठ्या प्रमाणात जे आहे तुटलेल्या अवस्थेत दिसून येत आहेत. आपण पाहिलं तर सुशोभीकरणासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे असेल किंवा प्रशासनातर्फे असेल एक वेगळी अशी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र कुठेतरी या संपूर्ण जे आहे सबवेमध्ये आपण पाहिलं तर पाणी साचलेलं आहे, दुर्गंधी होतीये, भिंत जी आहे ती ढासळलेल्या अवस्थेत आहे, कुठे क्रॅक पडलेले आहे, लाईट्स देखील अपुरे असल्याचं दिसून येते आणि जो लोखंडी रॉड आहे तो देखील गंजलेला असल्याचं दिसून येते. यामुळे मोठी एखादी दुर्घटना घडेल आणि ती घडण्यापूर्वीच मुंबई महानगरपालिकेने योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. आता या संपूर्ण परिस्थितीतून मुंबई महानगरपालिका ही कशा प्रकारे या परिस्थितीकडे लक्ष देते किंवा कानाडोळा करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोट्यवधींची तरतूद ही मुंबईमधील रस्त्यांचं ब्युटिफिकेशन आहे त्यासाठी करण्यात आलेली आहे. मात्र या सबवेकडे. मालाडचा जो सबवे आहे पूर्व आणि पश्चिम दिशेला जाणारा अतिशय महत्त्वाचा हा सबवे मानला जातो, कारण याच ठिकाणी मालाडमध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे झोपडपट्टी विभाग आहे. पूर्व आणि पश्चिम दिशेला जोडण्यासाठी रेल्वेचा जो रेल्वे खालून जो हा सबवे जातो हा एक महत्त्वाचा रुंद असा सबवे मानला जातो आणि हा सबवे जर अशा परिस्थितीत असेल तर मुंबई महानगरपालिकेने याकडे लक्ष देणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आता यावर पालिकेतर्फे नेमकं काय ॲक्शन घेतली जाते याकडे लक्ष असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, मालाड.